श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। इथे बघा सरळ पट्टी काढलेली आहे मी साडीतला कपडा वापरून। आता ती पट्टी फोल्ड केली, पाच इंचाची पट्टी आहे, उंची त्याची पाच इंचाची आहे, फोल्ड केलेली आहे। फोल्ड करून झाल्यानंतर उलट भागावरून आपण ही पट्टीला पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आहे। मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी ही स्लीवची डिझाईन आहे। तुम्ही सुद्धा अशा पद्धतीप्रमाणे साडीतला कपडा वापरून त्या ब्लाऊजवरती सुंदर अशी स्लीव्ज वापरू शकता। बरेचसेच मी बरेचसे तुकडे मी जोडून घेतलेले आहे, कारण सरळ पट्टी एवढी मोठी नसते, त्या पद्धतीप्रमाणे मी ही दोन तीन वेळा ह्या पट्ट्या व्यवस्थित जोडून घेतलेल्या आहेत। आता ह्याचा पाठीमागच्या गळ्याचा जो डिझाईन आहे ती मी तुमच्याबरोबर अगोदर व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे। तर मैत्रिणींनो, खूप सुंदर असा हा स्लीवची डिझाईन आहे। त्याच्यानंतर ही सरळ पट्टीवरती आपण पूर्णपणे पाठी कडेने शिलाई करून घेतली। शिलाई करून झाल्यानंतर आता पू हा जो भाग आहे तो सरळ भाग पूर्णपणे आपण बाहेर काढून घ्यायचा आहे। बघा कशाच्या साहाय्याने तुम्ही काढू शकता। इथे मी छोटा स्क्रूड्रायव्हर घेतलेला आहे, त्याच्या मदतीने हा भाग सरळ काढून घेतलेला आहे। बघा आता ही पट्टी सरळ करून घेतल्यानंतर इथे काय करायचं, इस्त्रीने एकदा याला प्रेस करून घ्यायची पट्टी, कारण की जर का सुरकुत्या वगैरे पडल्या असतात तर व्यवस्थित होण्यासाठी। आता ही पट्टी बघा बरोबर आपली दोन इंचाची तयार झालेली आहे, कारण की अर्धा इंच मी एक्स्ट्रा जे आहे ते पूर्णपणे व्यवस्थित ह्याच्यामध्ये शिलाईमध्ये घालवलेलं आहे। कारण की बऱ्याचशाच वेळेला असे मोठमोठे फ्रिल्सचे ज्यावेळेला करतात त्यावेळेला बरेचसे तिथे बघा आपली ही धागे निघत असतात। त्याच्या पद्धतीप्रमाणे तुम्हीसुद्धा व्यवस्थित त्या पद्धतीप्रमाणे आता ही दोन इंचाची पट्टी तयार झाली। त्याच्यानंतर प्लेट्स बघा मी अशा मोठ्या मोठ्या प्लेट्स टाकलेल्या आहेत, कमीत कमी एक एक इंचाच्या प्लेट्स ह्या मोठ्या पकडलेल्या आहेत आणि त्या पद्धतीप्रमाणे एका साईडने पूर्णपणे ह्या प्लेट्स आपण टाकत जायच्या आहे। बघा अशा पद्धतीप्रमाणे हे बघा आता इथे ह्या प्लेट्स टाकून पूर्णपणे आपल्याला घेऊ एका साईडवरून प्लेट्स टाकत जाय, फक्त मार्जिन फक्त व्यवस्थित एका साईडचं पकडत जायचं आहे। बघा अशा पद्धतीप्रमाणे सगळ्या प्लेट्स मी त्या ह्याच्यावरती टाकून घेतलेल्या आहेत। बघा आता इथे बघा आपली बाही आहे, बाही जी आहे आठ इंचाची घेतलेली आहे मी, कारण की ही बाही आपल्याला प्लेट जी फ्रिल तयार झालेली आहे ती दोन इंचाची प्रे फ्रिल तयार झालेली आहे। आता इथे काय करायचं आहे, जो बाहीला आकार नेहमी ज्या पद्धतीप्रमाणे देतो त्या पद्धतीप्रमाणे आपण रेग्युलर बाही कटिंग करून घ्यायची। आता इथे माझी छातीची घडी आहे, चाळीस छातीचा ब्लाऊज आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी साडेदहा इंचावरती इथे बघा बाहीची घडी टाकलेली आहे आणि बाहीचा आकार हा पावणे तीन इंचावरून मी दिलेला आहे। आता सरळ भागावरती मी अस्तर ठेवलं आणि खालून एकदा शिलाई करून घेतली, परत एकदा अस्तर आतमध्ये पलटी केलं, पलटी केल्यानंतर वरून एकदा फक्त आपण दाबटीप देऊन घ्यायची आणि पूर्णपणे कडेने अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिकवरती पूर्णपणे कडेने एकदा शिलाई करून घ्यायची। शिलाई करून झाल्यानंतर एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं। आणि इथे बघा आता आपण अशा पद्धतीप्रमाणे जे मार्जिन होतं व्यवस्थित मी जे एक्स्ट्रा फॅब्रिक होतं ते व्यवस्थित कट करून टाकलेलं आहे। आता इथे नेहमी लक्षात घ्यायचं, बरोबर आपला अर्धा इंचाचा जो पुढच्या मुंड्याचा आकार दिलेला असतो तो व्यवस्थित आहे का तो चेक करून घ्यायचा बाहीला। आता इथे बघा मी अशा पद्धतीप्रमाणे हे चॉकलेटी कलरचं म्हणजे हा ब्लाऊजचा कलर आहे त्या पद्धतीप्रमाणे इथे मी मगाशी कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलं होतं पोटली बटन कसे करायचे। तर वेस्टेज पूर्णपणे आपण जे अस्तरचं वगैरे कपडा असतो त्याचे असे गोल करून घ्यायचा, त्याच्यानंतर चौकोनी एक तुकडा कट करायचा, चौकोनी तुकडा करून त्याच्यामध्ये ते आपलं जे फॅब्रिक आहे ते घालायचं आणि त्याच्यानंतर ते कडेने पूर्णपणे ते गुंडाळून घ्यायचं आणि अशा पद्धतीप्रमाणे छोटे छोटे पोटली बटन तयार करून घ्यायचे आहेत। आता मगाशी जी फ्रिल तयार केली, आता इथे बघा आपला हा ग्रीन कलरचा हा मी मगाशीच तुम्हाला सांगितलं हा साडीचा कपडा आहे, त्याच्यानंतर हे पोटली बटन आहे, हा ब्लाऊज पीस आहे, त्याचे मी पोटली बटन केलेले आहे। अशा पद्धतीप्रमाणे बरोबर मार्जिन पकडत पूर्णपणे पोटली बटन आपण हे जोडत यायचं आहे। तुम्ही एक इंचाचं पकडा, अर्धा इंचाचं पकडा, त्या पद्धतीप्रमाणे जेवढे तुम्ही पोटली बटन तयार केले असेल त्या पद्धतीप्रमाणे फक्त इकडे दीड इंच आपण फिटिंगचं जे सोड सोडून द्यायचं आणि त्याच्यानंतर पुढे आपण व्यवस्थित हे पोटली बटन जोडत यायचं। आता पोटली बटन कसे जोडले आहेत बघा, ते मी ह्या साईडला पोटली बटन म्हणजे ग्रीनच्या ह्याच्यावरती मी ते पोटली बटन ठेवलेले आहेत, कारण की चॉकलेटी कलरचे जे आहेत आपले ते व्यवस्थित दिसावे म्हणून, कारण त्याच्यावरती कॉन्ट्रास्ट व्हावे म्हणून। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी ठेवून घेतलेलं आहे इथे आणि पूर्णपणे व्यवस्थित शिलाई करून घ्यायची। शिलाई करून कुठे बसून घ्यायची बघा, आता एक्स्ट्रा जे आहे बघा ते व्यवस्थित कट करून टाकायचं। हे बघा आता कट करून टाकल्यानंतर इथे बघा व्यवस्थित बरेचसे धागे दोरे निघाले होते ते मी व्यवस्थित कट करून टाकले। आता बाही घ्यायची, बाहीवरती अशा पद्धतीप्रमाणे हे आपण पोटली बटन आणि ती फ्रिल आहे ती व्यवस्थित जोडत यायचं आहे, कारण की इकडची सुद्धा आपली शिलाई निघणार नाही, कारण की मी मगाशीच फोल्ड करून घडी व्यवस्थित आपण ही फ्रिल बनवलेली आहे। याच्यासाठी मी ही फ्रिल अशा पद्धतीने बनवली कारण की त्याचे धागे दोरे निघू नयेत म्हणून। हे बघा आता जेवढे पोटली बटन बाहेर आपण शिलाई केलेले आहे तिथूनच व्यवस्थित ही बाही जोडत जायचं आहे मैत्रिणींनो, आणि एक्स्ट्रा मार्जिन अजिबात ह्या साईडला ठेवायचं नाही, कारण व्यवस्थित त्या पद्धतीप्रमाणेच आपली ही बाही तयार होणार आहे। तर मैत्रिणींनो अशा पद्धतीप्रमाणे ही सोपी सिंपल तुम्हाला बाही मी दाखवलेली आहे। खूप सुंदर असं हे कॉम्बिनेशन झालेलं आहे बघा त्या पद्धतीप्रमाणे। तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। खूप सुंदर अशी आपली तयार झालेली आहे बघा।
सेम ह्याच पद्धतीप्रमाणे दुसरी बाही मी तयार करून घेणार आहे। त्याच्यानंतर दोन्ही बाही मी जोडणार आहे आणि शेवटी फायनली मी तुम्हाला ब्लाऊजचा लुक दाखवणार आहे कशा पद्धतीप्रमाणे आपला हा ब्लाऊज तयार झालेला आहे। तर मैत्रिणींनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। अशाच पद्धतीप्रमाणे हे ब्लाऊज माझा तो पूर्ण तयार झालेला आहे बघा। पूर्णपणे जी फिटिंगची शिलाई आहे ती करून घेतलेली आहे। रेग्युलर बाही जोडतो त्या पद्धतीप्रमाणे ही बाही मी जोडलेली आहे। आणि त्याच्यानंतर इथे बघा कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला ह्या साईडला इकडे बघा मी हे ग्रीन कलरचे पोटली बटन जोडलेले आहे पाठीमागच्या बॅक गळ्यावरती आणि बाहीवरती पूर्णपणे मी ते चॉकलेटी कलरचे पोटली बटन जोडलेले आहे। अशा पद्धतीप्रमाणे म्हणून याची शिलाई मी साडेचारशे रुपये घेतलेली आहे। तर खूप सुंदर असा हा ब्लाऊज तयार झाला आहे। स्लीवची डिझाईन, पाठीमागे बॅक साईडची डिझाईन म्हणून मी याची शिलाई साडेचारशे रुपये घेतलेली आहे। त्या पद्धतीप्रमाणे हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद।